नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपली पेरणी चालू आहे. इकडे बैल थांबलेले आहेत तिकडे, बघा ते पाहून घ्या. त्यांचे काय आता कासरे बांधायचे ते चालू आहे. बघा ते यायल्यात. पेरणी पेरणीसाठी ते धन, पिवळं मूग, हिरवं मूग, काळं हुलगं, चवाळी आणि तूर. आणि तिकडे आपली पेरणी चालू आहे. आता आपण त्या पेरणीमध्ये घातलेला आहे उडीद. आता थोड्याच वेळात बैले पुढे जाणार आहेत.
अरे बैठ बैठ. अरे.
अरे दिसते का बा?
हम्म.
अरे
दोन गाडी आहेत जाऊ दे.
कोथिंबीर बी भेटली हो.
ए बाजूला इकडे.
अरे बैल ना.
संपलंय.
वरून टाक, हात टाकल्याशिवाय वरून टाकता येत नाही, म्हणजे आता हलाव बी जातोय. काय बघ आता हाय दिसते की तुला सगळं सगळं दिसते. अरे.
ती पारंपरिक राहणारा धनगर समाजाला आर्किओलॉजी डिपार्टमेंटने नोटिसा बजाव.
धर. बसतो इथं खाली. अगं रे, नंतर धर, पिशवीच घे. घे पिशवी. पप्पा.